आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रात अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालू झाली. पुण्यामधील कथित जमीन घोटाळ्याच्या संदर्भात चर्चा होती. त्याची स्टॅम्प ड्युटी भरली का, त्याची किंमत किती होती, किती लोकं होती, याच्या पलीकडे जाऊन ही जमीन महार वतन जमीन आहे आणि अशा अनेक महार वतन जमिनीच्या संदर्भामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं, मोर्चे झालेले आहेत. आपल्या चळवळीनं या संदर्भामध्ये अनेक वेळा भूमिका घेतलेली आहे. आंबेडकरी चळवळीनं, रिपब्लिकन पक्षानं सातत्यानं महारवतन जमिनीच्या संदर्भामध्ये शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. बऱ्याच अंशी त्यामध्ये काही यशही आलेलं आहे आणि आजही अनेक अशा ठिकाणच्या महारवतन जमिनी अगदी कवडीमोल भावानं, नंतर इलिगल पद्धतीनं ताब्यात घेऊन मोठ्या मोठ्या बिल्डर आणि व्यावसायिक आणि राजकारण्यांनी त्या वापरलेल्या आहेत. निश्चितपणाने या प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे, परंतु त्यामध्ये इथल्या असणाऱ्या महारवतन जमीन आणि ते जे त्या जमिनीचे खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावावर सातबाऱ्यावर त्यांची नावं आहेत त्या गायकवाड कुटुंबियाला या संदर्भामध्ये न्याय मिळाला पाहिजे. अशा पद्धतीच्या प्रकरणामध्ये जेव्हा मोठी चर्चा होते त्याच्यानंतर निश्चितपणानं या पद्धतीच्या असणाऱ्या त्या जमिनीचे जे मालक, जे महारवतन जमिनीचे खऱ्या अर्थानं हक्कदार आहेत, त्यांना डावलण्याचं काम होता कामा नये, त्यांना न्याय मिळावा हीच भूमिका महत्त्वाची आहे.